नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Job Update Marathi. कारागृह विभाग भरती 2024 लिपिक व वरिष्ठ लिपिक या पदासाठी मित्रांनो, मोस्ट एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो आपण कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. मेल आणि फिमेल या दोन्हीसाठी कट ऑफ पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर तुमची सेकंड रिस्पॉन्स शीटविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे, ती देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि तुमचा निकाल कधी लागणार या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती कधी येणार, त्याच्या अगोदर आपण मोस्ट एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो लिपिक व वरिष्ठ लिपिक या पदासाठी काय जाणार कॅटेगरी वाईज ते आपण अगोदर जाणून घेऊया. प्रथम कॅटेगरी आहे SC ST. STसाठी 160 आणि फिमेलसाठी 150पर्यंत कट ऑफ जो आहे तो जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो SC. SCमध्ये 162 मेलसाठी आणि 152 फिमेलसाठी कट ऑफ जो आहे तो जाण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. त्याच्यानंतर पुढील कॅटेगरी आहे SBC. SBCमध्ये मित्रांनो मेलसाठी 163 आणि SBCसाठी 153 एवढा कट ऑफ जाण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. त्याच्यानंतर पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो मेल आणि फिमेलमध्ये NTमध्ये 164पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो आणि फिमेलसाठी 154 येथपर्यंत कट ऑफ जाण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. त्याच्यानंतर पुढील कॅटेगरी आहे OBC. OBCमध्ये 169 ते मेलसाठी 169 आणि फिमेलसाठी 159 एवढा कट ऑफ जाण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. त्याच्यानंतर पुढील कॅटेगरी आहे मेलमध्ये EWS. EWSचा 170 आणि फिमेलसाठी EWSमध्ये 160पर्यंत कट ऑफ जो आहे तो जाण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. त्याच्यानंतर पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो ओपन. ओपनमध्ये 172 मेलसाठी आणि 162 एवढा फिमेलसाठी कट ऑफ जाण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. आता आपण तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार त्याच्या अगोदर मित्रांनो आपण एक छोटीशी माहिती देखील जाणून घेऊया की क्लर्क आणि सिनियर क्लर्कसाठी म्हणजे लिपिक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी कोणत्या कॅटेगरीमधून किती अर्ज आलेले आहेत ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. EWSसाठी 4279, NTBसाठी 1699, NTCसाठी 1985 आणि त्या अनुक्रमे तुम्ही येथे अर्जसंख्या जी आहे ती पाहू शकता. व्हिडिओमध्ये जर क्वालिटी व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही व्हिडिओची क्वालिटी देखील वाढवून तुम्ही अर्जसंख्या जी आहे ती डायरेक्ट पाहू शकता. आणि तरी देखील जर ओळखले नाही तर आपला टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो Job Update Marathi, तो देखील तुम्ही जॉईन करून तुम्ही अर्जसंख्या जी आहे ती पाहू शकता. आता आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती कधी लागणार? तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळपास एक महिना जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि आता सेकंड रिस्पॉन्स शीट देखील लवकरच लागणार आहे तुमची. लवकर म्हणजे येत्या आठवड्यात किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात तर 100%च तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर जवळपास 15 ते 20 दिवसातच तुमचा अंतिम निकाल जो आहे तो देखील तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. अशा प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी subscribe to Job Update Marathi. Thank you for watching.